हाय, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं. आणि आज आपल्याला भेटायला कोण आलेलं आहे माहिती आहे का? माझी मैत्रीण सुरेखा बरं का. <laughs> ती नको म्हणत होती व्हिडिओ काढायला, पण मी बळजबरी तिला म्हणलं थांब, तू एवढ्या लांबून आली म्हणलं काढते. प्रॉब्लेम असा झालेला आहे, तिच्या कानाला आहे ना नाचकेन लागलं, तिला ऐकायला नाही येत बरं का लई. त्याच्यामुळे ती म्हणत होती नको मला व्हिडिओ काढायला. मला तर जीव वैतागून गेला, तिला बोललेलं सुद्धा कळाना, किती मोठ्या मोठ्याने घासात आणून हे करून राहिले बरं का. तर म्हणजे सुरेखा आहे ना बीड गेवराईची बरं का. आमची ओळख मी द्राक्ष विकते का तिथं झाली होती. तिथं त्यांच्या विहिरीचं काम चालू होतं, मी द्राक्ष विकायला बसायचे, ती यायची, बोलायची बिलायची. मागच्या 4 वर्षापासून आमची ओळख झाली होती बरं का. मग आता तिला इतकी माझी सवय लागून गेली ना, दरवर्षी ती बीड गेवराईवरून आमच्या भागाला येतात कामं करायला, म्हणजे असं उन्हाळ्यात येतात बरं का. आता ती आमच्या इकडच्या साईडला येऊन आहे ना जवळजवळ 5-6 महिने झाले आणि इकडं 5-6 महिन्यापासून काम करीत करीत ते वाकडीला गेले बरं का. इथून वाकडी 5-6 किलोमीटर आहे, तिकडे गेलेत कामाला. तिला मी म्हणलं होतं बरं का नको येऊ नको येऊ, एवढ्या लांब पाण्या पावसाचे हाल होतील, सकाळी पाऊस चालू होता. पण तिचं असं म्हणणं होतं की जर आत्ता जर गेले ना तर डायरेक्ट पुढच्या वर्षीची येईन, तू मला बघायला भेटणार नाही, मी तुला बघायला भेटणार नाही. आणि मनाने लई चांगली बरं का ती. म्हणजे असं माणसाने मैत्री जर ठेवली ना तर आपल्यापेक्षा श्रीमंत श्रीमंत जे असतं ना त्याच्याशी कधी मैत्री ठेवू नये बरं का, असं मला वाटतं. तसं पाहिलं गेलं तर मैत्रीमध्ये गरीब श्रीमंत काही नसतं, पण जर गरीब असलं ना तर ते आपल्या संग प्रेमाने आणि आपुलकीने वागतं ना. आपल्यापेक्षा श्रीमंत जर असलं ना ते जास्त ॲटिट्यूड दाखवतं बरं का आपल्यासमोर. तसं आहे ना बिचारी सुरेखा लय गरीब आहे बरं का, माझ्यासाठी एवढ्या 5-6 किलोमीटर अंतरावरून भेटायला आली का तर पंचमीनंतर म्हणे आम्ही पुण्याला जाणार आहे. पुण्याच्या साईडला आहे ना, म्हणजे ते मूग उडीद असते ना त्याच्या सोंगण्या करते. तर म्हणजे ती एकटीच नाही येत बरं का इतक्या लांबून कामाला, तिचे भाऊ भाऊजाई असे त्यांचे जवळजवळ 7-8 खटले येतात बरं का. तर ती येऊन इकडे 4-5 महिने झाले, तिला असं वाटत होतं कधी येईन कधी येईन कधी येईन. आज शेवटी ती पाण्या पावसाची का होईना आली. खरंय का नाही? येते का ऐकायला? इकडे ये. ये नीट झाकून घे. ऐकायलाच याय नाही तिला, मला एवढा पस्तावा येऊ राहिला.
नाही गं, मी नाही बोलत, मला नाही बोलता येत.
बोलायला जमतच नाही तर कसं बोलायचं?
हसावा का रडावा अशी अवस्था झाली तिची. बोल म्हणलं ना तर बोलत नाही बरं का. आणि तिला काय झालं, ती मागच्या महिन्यामध्ये ना कान कोरीत बसली होती वाटतं, आणि लहान पोरं खेळत खेळत आले आणि ते नाचकेन कानात घातलं होतं, त्याच्या हातावरच येऊन पडले. तर तिला काय झालं आणि काय नाही, कानामध्ये तिला ऐकायलाच येत नाहीये. आणि तिला इतकं तोंड फोडून फोडून सांगते.
तेवढी बी काढून टाकली, उडून टाकते तिथे. एवढं टाकलं लगेच उडून टाकलं. अरे त्याच्या मोबाईलमध्ये जाईन त्या. तिकडे गेलो तुझे फोन हे काढून टाक आणि दुसरं
चुप चुप चुप, चालू आहे ते, चुप चुप चुप, चालू आहे चालू आहे चालू आहे, चुप, चालू आहे सगळं हा.
अगं तुझं पुन्हा खराबच करतात.
चुप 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 चुप.
आता बघ ना कट दुसरं काढ.
तिला लाज वाटून राहिली बरं का, आणि खरं ते सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण ती काय तिला लाज वाटून राहिली, त्याच्यामुळं जाऊ द्या. है ना ग, खरं आहे का नाही? बिचारी वाकडी ते जळगाव आमचं अंतर आहे ना जवळजवळ 5-5.5 किलोमीटर आहे, आणि ती 2 किलोमीटर अंतरावर तिथपर्यंत रिक्षा भेटली आणि तिथून पुढं पायी पायी चालत आली. आता चला तिच्यासाठी खायला थोडंफार पोहे बिये काहीतरी बनवते. आणि तुला पण खायचे ना, तू आणि मी एकत्र खावा आणि ती सुरेखा मावशी वेगळं खावा. लिंबू घे ना मग, लिंबू आवडतं आ?
पहिले खाऊन दे, खाल्ल्यावर मग खायला लागू.
जाऊ दे, ती लय रडते अगं. दोघांनी नुसतं त्या दाढीने वैतागून सोडलंय मला.
तिचं पावर वाढत. लिंबू कशाला?
पोह्यामध्ये तिला, तुला नाही देत, तुला आवडत ना, ती खाईन तिचं तिचं. तुला प्लेट शेप याच्यात देते हा बाबू.
पोरगं शाळेत गेलं आता.
आ?
पोरगं शाळेत गेलं.
शाळेत नाही, तो गॅरेजला जातो ना, तुला सांगितलं नव्हतं मी?
त्याची किती वाजता सुटली?
संध्याकाळी 8:30 9. जाऊ दे, शिकत आहे ना काही ना काही. इकडे इकडे हिंडून लय टुकार होते अगं मग पोरं. मोकळं सोडले ना.
बाई काय काम लागले खुरपण टरपण यंदा मला तुला म्हणते
मग थांबायला यायचं तुमच्या सगळ्या लोकांना.
अगं ते बळाच राहील ते, नाही तर मग काय करायचं?
इथं कुठंतरी जागा बघायची, जागा बघायची ना कुठंतरी.
नाहीच म्हणते ते.
आ?
तुम्ही तिथं राहू नका, तुम्हाला दुसऱ्या जागात राहून तिथून कामाला आणायचं.
हो. हा घे, त्याच्यातली एक घे, सगळ्यातली एक एक गोळी घे. तुला दिल्यात ना काल, सांगितलंय ना. देऊ का मी? माझा मिरचीचा हात आहे.
पापड आवडते? पापड आवडते? नाही आवडत? <laughs> आणि सारखं खुनवा खुनी वाणी करावं लागू राहिलं बाई. लय पोरं वैतागून जात असतील तुला घरी.
नाही.
त्याला साधं सिंपल सुरेखाला पोहे केले आणि पोहे झाल्यानंतर आहे ना चहा करण आता.
अच्छा, वा वा वा,
हो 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 हो.
तास ग का आता परत घराला गेला.
काय धर दे का त्या सुरेखा मावशीच्या हातात दे हा. ढकलू नको, प्लेट ढकलायची नाही हा. हातात दे बाळा. आपल्या घरी कोणी आल्यावर असं करतो का आपण? एकामेकाला घरी तरी देतो का तसं? गोळ्या घे आधी तू. धर.
पडून दे.
काय देऊ फोडून?
गोळ्या तुमचं असं म्हणजे टाकून दिली मग.
या तुम्ही सगळ्यांनी पण पोहे खायला. <laughs> जानू कर का बाळा बंद? अगं बंद करे नकटू.
म्हणजे स्टॉप करा.
बंद.